गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री devendra fadnavis हे दावोस दौऱ्यावर होते. वीस जानेवारीपासून दावोस येथे जागतिक आर्थिक फोरम परिषद पार पडली. जागतिक आर्थिक फोरम परिषदेत सहभागी होण्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis हे स्वित्झर्लंडला गेले होते. या परिषदेतून महाराष्ट्राने तब्बल विक्रमी पंधरा लाख पंच्याहत्तर हजार कोटी रुपयांचे गुंतवणुकीचे सामंजस्य करार केलेत. याआधी देखील एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या कार्यकाळात दावोस दौऱ्यातून कोट्यावधींचे करार केले होते. पण एवढी मोठी गुंतवणूक होत असलेला दावोस परिषद नेमकी असते तरी काय आणि ही परिषद दावोस येथेच का आयोजित केली जाते? नमस्कार, मी गौरी बैकर, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. जागतिक आर्थिक फोरम परिषद डब्ल्यू ई एफ ही एक खासगी संस्था आहे. दावोस हे स्वित्झर्लंडमधील एक सुंदर शहर आहे, जे लँड वासर या नदीच्या काठावर वसलेले आहे. हे शहर स्विस आल्प्स पर्वताच्या प्लेसूर आणि अल्बुला ह्या पर्वतरांगांनी वेढलेलं आहे. या शहराची लोकसंख्या केवळ अकरा हजार आहे. युरोपमधील सर्वात उंचीवर वसलेलं हे शहर आहे. दावोसमध्ये दरवर्षी जागतिक आर्थिक फोरम परिषदेची बैठक पार पडते, ज्यामध्ये जगभरातील मोठे नेते आणि उद्योगपतींची उपस्थिती लाभते. विशेष म्हणजे या बैठकीत सहभाग घेणाऱ्या व्यक्तींना दावोस म्हटलं जातं. या संस्थेची स्थापना एकोणीसशे एकाहत्तर साली करण्यात आली होती. या संस्थेचे मुख्यालय स्वित्झर्लंडची राजधानी जिनिव्हामध्ये आहे. पाच दिवस चालणाऱ्या ह्या परिषदेमध्ये फक्त व्यापारीच नव्हे तर जगभरातील नेते, सामाजिक क्षेत्रात काम करणारे लोक आणि प्रशासकीय अधिकारी देखील एकत्र येऊन जगभरातील आव्हाने, समस्या आणि गुंतवणुकींबाबत चर्चा करत असतात. मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दावोस परिषदेत झालेल्या करारासंदर्भात देखील माहिती दिली. महाराष्ट्राने वर्ल्ड इकॉनॉमी फोरममध्ये एकसष्ट करार हे पार पडलेत. त्यात पंधरा लाख पंच्याहत्तर हजार कोटींची गुंतवणूक राज्यात आली. सोळा लाख रोजगार निर्मिती देखील झाली आहे. Infrastructure, green energy, solar, finance, logistic, entertainment, I T, steel, data centre, शिक्षण, संरक्षण, ऑटो, इलेक्ट्रिक, ड्रोन मॅन्युफॅक्चरिंगसह अनेक क्षेत्रातील करार हे करण्यात आलेत. महाराष्ट्रातील सर्वच भागात ही गुंतवणूक येणार आहे. एम एम आर विभागात जवळपास सहा लाख कोटींच्या गुंतवणुकींचे करार हे करण्यात आले आहेत, अशी माहिती खुद्द मुख्यमंत्र्यांनीच दिली. महाराष्ट्रात गुंतवणूक आणण्यासाठी दावोसचीच का निवड केली जाते असा देखील प्रश्न उपस्थित होतो. तर दावोस हे जागतिक नेटवर्किंगचं एक केंद्र आहे. जगभरातील सीईओ वर्ल्ड इकॉनॉमी फोरम निमित्त इथे अनेक जण हे येत असतात. ज्या काही भारतीय कंपन्यांसोबत आपण करार केले आहेत त्यांची इच्छा असते आमचे जे फॉरेन पार्टनर्स आहेत ते आपल्या करारावेळी उपस्थित असले पाहिजेत.
त्यांच्यासोबत तुमची चर्चा झाली पाहिजे. इतक्या मोठ्या प्रमाणात सगळे एकत्र दावोसला येतात, त्यामुळे हे करार दावोसमध्येच होत असतात. मॅग्नेटिक महाराष्ट्र म्हणून आपली ताकद दाखवतो. नेटवर्किंग फोरममधून सगळे एकमेकांना भेटत असतात, गुंतवणूकदार एकत्र येत असतात, त्यामुळे दावोस हे केंद्र म्हणून पुढे येत आहे. भारताची आणि महाराष्ट्राची जी क्षमता वाढते त्याचे द्योतक हे करार आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी दावोस परिषद तिथे होत असते. आता देशात मोठी गुंतवणूक आकर्षित करण्यासोबतच भारत अट्रॅक्टिव्ह इन्व्हेस्टमेंट डेस्टिनेशन असल्याने जगाला पटवून देण्यात त्यांचं यश आता आलं आहे.